ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
देशात अखेर CAA कायदा लागू, त्यासंबंधीची मोदी सरकारने अधिसूचना केली जारी. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोक. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारने अखेर नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात CAA 2019 लागू करण्यासंबंधी नियमांची अधिसूचना सोमवारी जारी केली. त्यानुसार तात्काळ या प्रभावाने देशभरात हा कायदा लागू करण्यात आलेला असून या कायद्यातील तरतुदीनुसार शेजारील पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमधून आलेल्या मुस्लिमेतर शरणार्थ्यांना भारताचे नागरिकत्व बहाल करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. CAAच्या नियमानुसार 31 डिसेंबर 2014 पर्यंत भारतात आलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी आणि ख्रिश्चन शरणार्थ्यांना नागरिकत्व दिले जाणार आहे. डिसेंबर 2019मध्ये संसदेत CAA कायदा मंजूर झाल्यानंतर त्याला राष्ट्रपतींची मंजुरी देखील मिळाली होती. परंतु या कायद्याविरोधात देशभरातील विविध भागात व्यापक आंदोलन करण्यात आले होते. सरकारने आता जारी केलेल्या नियमानुसार शेजारील पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशातील मुस्लिम वगळता अन्य अल्पसंख्याक शरणार्थ्यांना भारतीय नागरिकत्व दिले जाणार आहे. नागरिकत्वासाठी अर्ज करण्यासाठी गृह मंत्रालयाने एक संकेतस्थळ तयार केले आहे. नागरिकत्वाची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अर्जदारांना फक्त दस्तऐवजाविना भारतात प्रवेश केल्याचे वर्ष सांगावे लागणार आहे. अर्जदारांकडून कुठल्याही प्रकारचे दस्तऐवज मागितले जाणार नसल्याचे अधिकाऱ्यांनी म्हटलेले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी CAA हा कायदा देशात लागू असून तो लागू करण्यापासून कोणीही रोखू शकत नसल्याचे अलीकडे स्पष्ट केले होते. गत 2 वर्षांमध्ये 9 राज्यातील 30हून अधिक जिल्हाधिकारी व गृहसचिवांना विशेष अधिकार देण्यात आले होते. नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधून भारतात आलेल्या शीख, हिंदू, जैन, पारसी आणि ख्रिश्चनांना नागरिकत्व बहाल करण्याची शक्ती या अधिकाऱ्यांना देण्यात आली होती. त्यामुळे देशात आता CAA कायदा लागू झाल्यामुळे हा मोदी सरकारने लोकसभा निवडणुकीआधी मोठा निर्णय घेतला असल्यामुळे या निर्णयाचे मोठे पडसाद आता भारतात देखील उमटणार असल्याचे पाहायला मिळते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.